झारखंडच्या धनबादमध्ये जॉयराईड ग्लायडर कोसळून घराच्या छतावर पडल्याने मोठी दुर्घटना घडलेली आहे. याचा लाईव्ह व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. धनबाद शहरातून कोयलांचला हवाई दौरा करण्याच्या उद्देशाने हे विमान निघालं होतं. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ग्लायडरमध्ये बसलेल्या चौदा वर्षाच्या मुलाने हा व्हिडिओ शूट केलेला असून या अपघातामध्ये घराच्या खांबामुळे ग्लायडर तुटलेलं दिसत आहे. भीषण अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की धनबाद जिल्ह्यातील बारवाडा एअरस्ट्रीप येथून या ग्लायडरने उड्डाण केलं. त्यानंतर फक्त पाचशे मीटर अंतर पुढे गेल्यानंतर ते एका रहिवाशी इमारतीवर कोसळलं. अपघातात ग्लायडरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून या दरम्यान त्याचा पायलट आणि ग्लायडरमधील आणखी एक तरुण गंभीर जखमी झालेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की विमानात तांत्रिक अडचण आली, त्यानंतर विमानाचे पाते अचानक थांबले. त्यानंतर विमान थेट इमारतीवर जाऊन कोसळतं. लोकांच्या मदतीने जखमींना तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेनंतर स्थानिक लोकांचा मोठा जमाव घटनास्थळी झाला. नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी खूप संघर्ष केला. झारखंडच्या धनबादमध्ये जॉयराईड ग्लायडर कोसळून घराच्या छतावर पडल्याने मोठी दुर्घटना घडली. यात दोघे गंभीर जखमी झालेले आहेत. सुदैवाने ही घटना घडली तेव्हा संपूर्ण कुटुंब घराबाहेर होतं आणि लहान मुलंही बाहेर खेळत होती. पाटणा येथील रहिवासी कुश सिंग असे जखमी प्रवाशाचे नाव असून तो धनबाद येथील आपले मामा पवन सिंग यांच्या घरी आला होता. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.